नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला हवामान अभ्यासक अभिषेक खेरडे. तर शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत जे आपण अंदाज दिलेले होते ते 100% ॲक्युरेसीनुसार खरे ठरलेले आहेत. तर आता आपण पुढील अंदाज बघूया आणि त्या अगोदर एक मागील घडामोडीवर एक नजर टाकूया. तर साधारण आपण 12 मेला एक जो अंदाज दिलेला होता की 23 ते 27 दरम्यान नाशिक, नगर, धुळे, नंदुरबार, जळगाव, संभाजीनगर तसेच इकडे पुणे परिसर, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये खूप नुकसानकारक असा पाऊस होणार होता. तर ती वेळ आलेली आहे. आपणास लक्षात राहावं म्हणून आपणास हे परत एकदा सांगत आहे आणि व्हिडिओच्या शेवटी मी आपणास त्याचा पुरावा पण दाखवणार आहे. कसं आहे, राज्यात बरंच सध्या इतर हवामान अभ्यासक जे आहेत ते थोडं निगेटिव्ह आपल्या मार्फत एक इमेज तयार करण्याच्या मार्गावर लागलेले आहे. त्यामुळं आपणास मी सांगू इच्छितो की आपण आतापर्यंत जेही अंदाज दिले ते राज्यात सर्वप्रथम दिलेले आहेत आणि ते ॲक्युरेट त्याच तारखेला घडलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण बघूया नेमकं पुढील वातावरण कसं राहील आणि ते किती दिवस राहणार आहे ते. तर शेतकरी मित्रांनो, जसे की आपण स्क्रीनवर जर बघत आहात तर शेतकरी मित्रांनो, सध्या अरबी समुद्रामध्ये एक कमी दाबाची प्रणाली बनलेली आहे. तर आपण जसे की स्क्रीनवर बघू शकता, एक कमी दाब जो आहे तो साधारण आखाती देशाकडे जाताना आपणास दिसत आहे. जर याचा जर मार्गामध्ये जर बदल झाला तर तो आपल्या भारत देशामधील गुजरातच्या किनारपट्टीवर तसेच इकडे पाकिस्तानकडे पण जाऊ शकतो. पण सध्या अजूनही आपणास हे कन्फर्म सांगता येईल नाही, पण माझ्या मते तो आखाती देशाकडेच जाईल. तर याचा जो पाऊस आहे तो मेच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत ही जी आपली कोकण किनारपट्टी, मुंबई, पुणे, नाशिक जिल्हा, नगर जिल्हा, छत्रपती संभाजीनगरचा भाग, थोडा जालनाचा भाग, तसेच पश्चिम महाराष्ट्रामधील सांगली, सातारा, कोल्हापूर आणि इकडे धुळे नंदुरबारचा भाग, या भागामध्ये आपणास या पावसाचं अतिशय विदारक रूप आपणास बघावयास मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, मेच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत हा पाऊस राहणार आहे. तसंच इकडे एक साधारण 27 तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये परत एकदा सिस्टीम बनताना दिसत आहे. तर हे जे बंगालच्या उपसागरामधील जे सिस्टीम आहे ती सिस्टीम ओडिसा मार्गे, छत्तीसगड मार्गे विदर्भाकडे येताना दिसत आहे. तर जर हा मार्ग आता आपण सध्या GFS मॉडेलनुसार बघत आहे, प्रत्येक मॉडेल हे वेगवेगळं फॉरकास्ट दाखवत आहे, प्रत्येक मॉडेल हे वेगवेगळा मार्ग दाखवत आहे. तर शेतकरी मित्रांनो, GFS मॉडेलनुसार काय होत आहे की हा साधारण 27 तारखेला जो कमी दाब जो बनतोय बंगालच्या उपसागरामध्ये हा विदर्भाकडे जाताना दिसतोय. तर ओडिसा मार्गे ओडिसा मार्गे छत्तीसगड तसेच पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ तसेच मराठवाड्याचा हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव या भागामध्ये 27 ते 31 मे दरम्यान प्रचंड असा नुकसानकारक पाऊस होणार आहे. तर आपण यावर लक्ष ठेवून आहोत. काही यामध्ये जर बदल झाला तर आपणास कळवण्यात येईल. तर शेतकरी मित्रांनो, ही जे आपण सध्या बघत आहात हे आहेत दोन सिस्टीम्स. एक आहे अरबी समुद्रामध्ये सध्याच्या घडीत सुरू आहे, ज्याचा विदर्भावर कुठलाही परिणाम होणार नाही. या 2-3 दिवसामध्येच विदर्भामध्ये पाऊस राहील, त्यानंतर विदर्भामधील पावसाचं प्रमाण कमी होत आहे. पण जर अरबी समुद्र जर बंगालच्या उपसागरामधील कमी दाब हा जर विदर्भाकडे जर अंतर्गत येत असेल, कारण की काय होतं शेतकरी मित्रांनो, इकडे जास्त दाबाकडनं कमी दाबाकडे वारे वाहतात. तसंच आपणास हे दिसत आहे की GFS मॉडेलनुसार याचा जो मार्गक्रमण आहे तो विदर्भाकडे जाताना दिसतोय. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघत आहात ECMWF मॉडेलनुसार याचा जो मार्ग आहे तो अरबी समुद्राकडून पाकिस्तानकडे जाताना दिसत आहे. तर असा दोन वेगवेगळ्या मॉडेलनुसार वेगवेगळे ट्रॅक आपणास दिसत आहे. GFS मॉडेलनुसार तो आखाती देशाकडे जाताना दिसत आहे, तर ECMWF मॉडेलनुसार तो कराची गुजरातकडे जाताना दिसतोय. तर या दोन्ही मार्गाचा जो परिणाम आहे तो मुंबई किनारपट्टी, कोकण किनारपट्टी तसेच हा जो पूर्ण मध्य महाराष्ट्राचा जो भाग आहे या भागामध्ये हा जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस आपणास बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण बघूया मान्सूनचा प्रवास. तर शेतकरी मित्रांनो, काय झालंय की मान्सून यावर्षी आपल्या ठरलेल्या वेळेच्या 8 ते 10 दिवस अगोदरच येताना आपणास दिसत आहे आणि हा अंदाज आपण जवळपास 9 महिने अगोदर दिलेला होता की यंदा मान्सून हा लवकर येणार आहे आणि तो चांगला मागच्या वर्षीपेक्षाही चांगला बरसणार आहे. फक्त जूनमध्ये थोडं त्याची परिस्थिती अडखळत राहणार आहे. तर सध्या जर बघितलं तर मान्सून जो आहे तो अर्धा श्रीलंका पार केलेला आहे, इकडे दक्षिण अरबी समुद्रामध्ये आलेला आहे, तर इकडे बंगालच्या उपसागरामध्ये पण खाली दक्षिण भागामध्ये आलेला आहे. तर साधारण केरळमध्ये त्याची येण्याची तारीख ही 23 ते 24 मे दरम्यान आपणास केरळमध्ये येण्याची दाट शक्यता अशी दिसत आहे. राज्यामध्ये जर त्याचं आगमन जर बघितलं तर 3 किंवा 4 तारखेला कोकण किनारपट्टी, गोवा या भागामध्ये येताना दिसत आहे. तर नेमकं जूनमध्ये परिस्थिती कशी राहील असे बरेच जण विचारपूस करताय. तर काय होतं शेतकरी मित्रांनो, मान्सून पूर्व पाऊस जो आहे तो इतका जोरदार बरसत आहे आणि बऱ्याच ठिकाणी पिकांची नासाडी करत आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटत आहे की पेरणी करावं की नाही करावं. तर बरेच जण विचारपूस करताय की नेमकं पुढील परिस्थिती कशी राहील, म्हणजे जेणेकरून आम्ही पेरणी करू शकतो. ज्यांच्याकडे पाण्याची सोय आहे ते बिनधास्त पेरणी करू शकतात, पण राहिला प्रश्न कोरडवाहू शेतकऱ्यांचा, तर त्यांच्यासाठी मी या येत्या 3 दिवसामध्ये, मागील 3 दिवसामध्ये जे तारीख ज्या दिलेल्या होत्या ठीक त्या तारखेचा आपण एकदा पुन्हा एकदा आपण बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी विदर्भासाठी ज्या तारीख दिलेल्या होत्या साधारण जे विदर्भातील जे 11ही जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये काय होत आहे की 2 जूनपर्यंत हा जो आता सध्याचा मान्सून पूर्व पाऊस आहे तो आपणास बघायला मिळत आहे. काही ठिकाणी 30 तारखेला पण पाऊस बंद होते, जसं गोंदिया आणि चंद्रपूर या दोन जिल्ह्यामध्ये 30 मेलाच पाऊस थोडा कमी होताना दिसतोय. पण नेमकं मान्सूनचा जो प्रवेश आहे तो बंगालच्या उपसागराकडनं, जे मान्सूनच्या दोन शाखा असतात, एक अरबी समुद्राकडील शाखा आणि दुसरी बंगालच्या उपसागरामधील शाखा. तर मान्सूनची जी दुसरी जी शाखा आहे बंगालच्या उपसागरामधील, ती विदर्भामध्ये येण्याची तारीख जवळपास 6 जूनच्या दरम्यान आपणास विदर्भात येताना दिसेल. पण कसं असतं मित्रांनो, नेमकं मान्सून आला म्हणजे धोधो पाऊस बरसत नसतो, कारण की त्याला सर्वात अगोदर स्थानिक वातावरणाशी सामना करावा लागतो. तर साधारण मी ज्या तारीख दिलेल्या आहे 2 जून ते 13 जून दरम्यान विदर्भामध्ये पावसाचं वातावरण फार कमी होताना दिसत आहे. तर 13 जूनपासून विदर्भात मान्सूनचं कमबॅक हे जोरदार आपणास दिसेल. तर आपण त्यानुसार पाऊस पडल्यावर पेरणीचं नियोजन करू शकता. आता आपण बघूया उत्तर महाराष्ट्रासाठी. उत्तर महाराष्ट्रासाठी आपण एक महिना अगोदरच जवळपास 17 जून ही तारीख दिलेली होती पेरणीची. त्यानुसार काय होतंय की साधारण 3 जूनपासनं उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण कमी होताना दिसत आहे. तर हे जे प्रमाण आहे ते सलग मान्सूनचा जर विचार केला तर 22 जून, 21 जून या दरम्यान पाऊस सुरू होताना दिसत आहे. मध्ये 13 आणि 14 दरम्यान पाऊस आपणास बघायला मिळेल. म्हणजे ह्या ज्या तारखा दिलेल्या आहे असं जरुरी नाही आहे की यामध्ये म्हणजे संपूर्ण असा खंड राहील, यामध्ये थोडा हलका पाऊस हा पडणार आहे, तो मी यामध्ये नमूद केलेला नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण बघूया बाकी उर्वरित महाराष्ट्राचे जिल्हे. तर आता आपण बघूया पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा या भागामधील जिल्ह्यामध्ये परिस्थिती कशी राहील. तर काय होतंय की हा जो पाऊस आहे तो साधारण 2 जूनपर्यंत संपूर्ण राज्यामध्ये आपणास बघायला मिळत आहे. पण 2 जून नंतर काय होतंय की पावसाचं प्रमाण अत्यल्प होत आहे. साधारण पर्जन्य छायेचा जर प्रदेश बघितला तर या भागामध्ये पावसाचं जे वितरण असतं ते म्हणजे आतापर्यंत खूप उशिरा होत आलेलं आहे. तर यावर्षी पण सेम तशीच कंडिशन राहणार आहे. तर काय होतंय शेतकरी मित्रांनो की हा जो संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी या भागामध्ये मान्सून जर चांगला जर आपण पेरणीलायक जर बरसणार आहे तो 21 जूनपासूनच बरसणार आहे. त्यामुळं कोणीही कोरडवाहू शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये आणि योग्य ती ओल बघूनच पेरणी करावी असं माझं म्हणणं आहे. तर राहिला प्रश्न आपला सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, नगर आणि सोलापूर या भागामध्ये, तर या भागामध्ये 4 जूनपासून पाऊस बंद होताना दिसेल. तर तो त्यांना पण 21 जूनपासून चांगला पाऊस हा बरसणार आहे. तर हा झाला पेरणीलायक पावसाच्या तारखा. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि शेअर जरूर करा. कारण काय होतंय की प्रत्येक व्हिडिओ बनण्यामागे त्यामध्ये बरेच कष्ट असतात, जिद्द असते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अभ्यास असतो. कारण की कुठल्याही अभ्यासाशिवाय आपण हा अंदाज देऊ शकत नाही आणि ते जोखमीचं काम राहतं. तर शेतकरी मित्रांनो, माझी कळकळीची विनंती आहे की हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक जरूर करा. धन्यवाद.